नमस्कार शेतकरी बांधवांनो, आधुनिक शेती तंत्रामध्ये मी कृषी तज्ञ तेजस्वी रब्बी कांदा सिरीजच्या भाग 3 मध्ये तुमचं स्वागत करीत आहे. या व्हिडिओमध्ये रब्बी कांदा रोपांची पुनर्लागवड कशी करावी याबद्दल आपण माहिती करूया. रब्बी कांद्याच्या लागवडीसाठी योग्य जमिनीची निवड खूप महत्वाची आहे. यासाठी गाळ मिश्रित, भुसभुशीत व पाणी न साचणाऱ्या जमिनीची निवड करावी. जमीन खोल नांगरट करून भुसभुशीत करून घ्यावी. 45 ते 50 दिवसांची टवटवीत व रोगमुक्त रोपे लागवडीसाठी निवडावी. समान व जाडसर आकाराची रोपे निवडल्यास लागवड करण्यास सोपे होते. रब्बी हंगामात 10 बाय 10 सेंटीमीटर अंतरावर रोपांची लागवड करावी. रोपांची लागवड ही संध्याकाळी करावी. लागवडीपूर्वी 10 लिटर पाण्यामध्ये 20 मिली ह्युमरस व 10 ग्राम बीट टाकून द्रावण तयार करावे. या द्रावणामध्ये रोपं बुडवून मगच लागवड करावी. यामुळे रोपांचे आकस्मिक मरण होणार नाही व पांढऱ्या मुळाची चांगली वाढ होऊन रोपं सेट होण्यास मदत होईल. रोपे लागवड करताना रोपे सरळ व उभी लागवड करावी. मुळे फक्त मातीत झाकली गेली पाहिजे. लागवडीवेळी हलके पाणी द्यावे. जास्त पाणी आणि पाण्याचा ताण या दोन्ही बाबी टाळाव्या. तर शेतकरी बांधवांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि पुढील भागासाठी आधुनिक शेती तंत्र चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.